नमस्कार मित्रांनो, Tech Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण बघूया दारू पिण्याचं लायसन्स घर बसल्या कसं काढायचं. सर्वप्रथम गुगलच्या सर्च बॉक्समध्ये आपले सरकार हे टेक्स्ट टाईप करून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर आपल्यासमोर एक पहिल्यांदा जी वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर असा आपल्याला होमपेज मिळेल. तिथे तुमचा युजरनेम, पासवर्ड आणि जो समोर कॅप्चा दिलेला आहे ते टाकायचं आहे. कॅप्चानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा टाकून तुम्हाला मित्रांनो लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर हे तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. डाव्या बाजूला होम डिपार्टमेंट कुठे आहे ते शोधा. त्यावरती क्लिक करून नंबर तीनची जी आहे स्टेट एक्साईज डिपार्टमेंट त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली स्क्रोल करून एम आय व्ही कुठं आहे तिथं त्या डब्यामध्ये टिक करून तुम्हाला वरती स्क्रोल करून प्रोसीड हे बटन शोधायचं आहे. ते बघा पिवळ्या ह्याच्यामध्ये आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरचं हे असं दिसेल. आता लक्ष द्या, डाव्या बाजूला सिरियल नंबर अकरा तुम्हाला हे कुठेही शोधायचं आहे आणि सिरियल नंबर अकरावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिरियल नंबर अकराला क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला हे असं समोर येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमची माहिती अचूक भरायची आहे. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, तुमचं घर क्रमांक, मित्रांनो तुमच्या जवळपास कोणता रोड आहे ते पण मेन्शन करायचं आहे. तुमची जन्मतारीख टाका, अचूक जन्मतारीख मित्र असावी लागते. तुमचं वय टाका, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा टाका, तुमचा तालुका त्या ठिकाणी टाका, तुमचं गाव टाका, तुमचा पिनकोड टाका. ऑक्युपेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं व्यवसाय काय आहे ते टाका आणि ह्या डब्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड हे असं टाईप करा किंवा वोटिंग कार्ड तुम्ही टाईप करू शकता. आता अप्लाइड फॉर्ममध्ये तुम्हाला हे लायसन्स एक वर्षासाठी पाहिजे की लाईफ टाईम पाहिजे परमनंट. मित्रांनो एक वर्षासाठी एकशे वीस रुपये फीस आहे आणि लाईफ टाईमसाठी एक हजार अठ्ठावीस फीस आहे. तुम्हाला जे पण पाहिजे असेल तिथं तुम्ही ते सिलेक्ट करा आणि सबमिट या बटनावरती तुम्ही क्लिक करा. सबमिट केल्यावर तुम्हाला हे असं दिसेल. तुम्हाला इथं सेव्ह यावर क्लिक करायचं आहे. सेव्ह यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल मित्रांनो तुमच्या मोबाईलवर. तो मॅसेज तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. मित्रांनो आता आपल्या ॲप्लिकेशनच्या आपण दुसऱ्या स्टेजवरती आहोत. इथं आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इथं सर्वप्रथम आपल्याला फोटो आणि साईन अपलोड करायची आहे. अपलोड करताना लक्ष द्या, डाव्या बाजूला जो त्यांनी अटी आणि नियम लावलेले आहेत त्यामध्येच तुम्हाला तो फोटो आणि सिग्नेचर ही अपलोड करायची आहे. फोटो आणि साईननंतर आपल्याला खाली यायचं आहे मित्रांनो. खाली आपल्याला प्रूफ ऑफ ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड त्या ठिकाणी जोडायचं आहे. Aadhaar card, voting card, passport तुम्ही कोणतं पण जोडू शकता. त्यानंतर मित्रांनो ॲड्रेसच्या ठिकाणी तुम्हाला वोटिंग कार्ड लावायचं आहे. वोटिंग कार्ड लावून तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करा.
सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल की तुमचे डॉक्युमेंट अपलोड झालेले आहेत असं ते सांगेल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ही फायनल स्टेज आहे आपली. इथं किती पेमेंट करायचं आहे, काय नाही याची संपूर्ण डिटेल्स आपल्याला दिसेल. आपण लाईफटाईमसाठी लायसन काढतो आहे म्हणून आपल्याला एक हजार अठ्ठावीस रुपये फीस लागेल. ते जर आपण मित्रांनो एक वर्षासाठी काढलं असतं तर आपल्याला फक्त एकशे वीस रुपये लागले असते. तर मित्रांनो, तुम्ही कन्फर्म या बटनावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेमेंटचे मोड दिसतील. तुम्ही कुठलं पण मोड तुम्ही पेमेंटचं तुम्ही हे करू शकता. मित्रांनो, इथं तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं पण तुम्हाला डबल त्यांनी माहिती दिलेली आहे, डबल किती रुपये आपण पैसे करतोय काय. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला हे असं दिसेल, क्यू आरवरती क्लिक करा, भीम यू पी आयवरती क्लिक करा आणि मित्रांनो असं स्कॅनर येईल, पेमेंट करा. मित्रांनो, त्यानंतर तुमचं पाच दहा दिवसामध्ये तुम्हाला हे लायसन भेटून जाईल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.